Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खानापूर विधानसभा निवडणूक लढविणारच ॲडव्होकेट वैभव पाटील राजकीय पटलावर सक्रिय राहण्याचा केला इरादा स्पष्ट. लोकसभा निवडणुकीनंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी आम्ही हा मतदारसंघ राष्ट्रवादीला मिळावा यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे ताकदीने मागणी करणार आहोत. जय पराजय याचा विचार न करता राष्ट्रवादी निवडणूक लढणार आहे. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनानंतर त्यांच्याशी असणारे आमचे मतभेद संपले आहेत. येत्या काळात पूर्ण ताकदीनिशी राजकीय पटलावर सक्रिय राहणार असल्याचे राष्ट्रवादीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी जाहीर केले. विटा शहरातील विविध विकास कामांची माहिती देण्यासाठी ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका जाहीर केली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर, अविनाश चोथे, निलेश मार्ले, प्रशांत कांबळे, भरत कांबळे, माधव रोकडे, विकास जाधव, पांडुरंग पवार, मंगेश हजारे, भगवान पाटील उपस्थित होते. ॲडव्होकेट वैभव पाटील पुढे म्हणाले, आमच्या नेत्यांना विनंती करून विधानसभेच्या निवडणुकीला आमच्या पक्षाचा उमेदवार म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने अग्रेसर राहणार आहे. आमदार अनिल भाऊंच्या जाण्याने मधल्या काळात मतदारसंघात अनेक मतमतांतरे निर्माण झाली आहेत.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे.
आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली.